आवडली नवीन जोळी? आवडली? कशी आहे नवीन जोळी? छान आहे, छान आहे. बघ. कशी आहे झोळी? मज्जा वाटली? मज्जा. कसे वाटते? कसे वाटते बाबू? कसे वाटते? छान वाटते, छान वाटते, छान छान वाटते बाबू. आ, कसे कसे वाटते? कसे वाटते? कसे वाटते? आ, ओ, छान छान वाटते. मज्जा वाटली? एन्जॉय करते तू? एन्जॉय, एन्जॉय करती? हे आवडलं खेळणं तुला? कसं आहे? वाजव, वाजव, तू वाजव, वाजव, वाजव. हा हा, कसे रे बाबू? आ, हो. बाबा म्हण, बाबा, बाबा बोल ग बाबा.
काय अजून?
<laughs> बोल बाबा, बाबा. हा, बाबा. ओ ओ. आई म्हण, आई, आई बोल, आई. हा, हो हो. काय रे बाबू, काय? आई म्हण, आई, आई म्हण. घे म्हण, घे. घ्या.
घ्या म्हणतो.
घ्या म्हण, घ्या म्हण ग, घ्या. कुकू म्हण, कुकू.
अग.
कुकू.
अगन काग.
पहाट झाली सांगतं कोण? कुकू चिकू. कोण सांगतं का? कुकू चिकू, कुकू, कुकू चिकू. कोण सांगतं का? कोण सांगतं? कुकू चिकू, कुकू. हा, पहाट झाली सांगतं कोण? कुकू चिकू, कुकू. कुकूची कोंबडा आणखी कोण?
घेते बुगा.
कोण ग? कुकू. ओ, झोप लागली तुला?
बुगा काय?
झोप लागली, झोप लागली बाबू?
झोप लागली? हां, झोपायचं? झोपायचं का? देऊ का झोका? झोका देऊ? <laughs> झोका देऊ तुला? देऊ झोका? ओ ओ. मजा आली? आली मजा?
मोकळ्या झोक्याला घाबरत नाही.
छान वाटलं?
हा.
छान वाटलं? कसे वाटलं? तू वाजव, तू वाजव, वाजव. हा हम्म. हा, छान जमला झोका, हो ना? हो हो. काय ग, गाणं म्हणते? गाणं म्हण, गाणं म्हण. ओ ओ. कसं गाणं म्हणते की तू? म्हण ओ ओ.
बोराला
म्हण. गाणं म्हण, गाणं म्हण ना, गाणं म्हण. ओ ओ. कसं ग, कसं गाणं म्हणते ग? ये ओ कसं गाणं म्हणते की तू? म्हण.
मग रडायचं. झोपू.
म्हण ग.
बाबा जागा राहील.
म्हण, म्हण.
काही नाही.
तू म्हण, तू म्हण.
एकटंच गोल गोल.
कसं ग बाबू? चला, बाय बाय करा. बाय बाय, बाय बाय कर ग. बाय बाय, बाय बाय करा. बाय बाय, बाय बाय. हात हलवते. बाय बाय असं करा. Bye bye.
मग दोन दोन आलं.
हे खाली घेतलं ना.
Bye bye. बस आता. हा, कसं काय सांगायचं तुला? काय सांगते बाबू? काय काय सांगते? गप्पा गोष्टी करते. काय गप्पा मारते? काय ग? ओ.
लय हलवायला का?
<laughs> हे चांगलं चालू आहे एन्जॉय.
हलवा कालवा चालू आहे.
चांगला एन्जॉय चालू आहे. आवडलेली दिसते जोळी. हे आता तोंड.